तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही घरी बसून पी एफ एकाच अकाउंटमध्ये कशा प्रकारे ट्रान्सफर करू शकता ती अगदी आपण पाच मिनिटात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही भरपूर अशा कंपनीमध्ये काम केलं असेल, त्यामुळे जे काही वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम केल्यानंतर तो पी एफ वेगवेगळ्या अकाउंटमध्ये हा डिपॉझिट केला जातो, म्हणजेच वेगवेगळ्या पी एफ अकाउंटमध्ये डिपॉझिट केला जातो. तोच पी एफ आपल्याला एकाच अकाउंटमध्ये आणण्यासाठी एक प्रोसेस करावी लागते. त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकं ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या बाकीच्या कंपनीचा संपूर्ण पी एफ सध्या तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करताय त्या कंपनीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सफर करू शकता त्याची संपूर्ण प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला युनिफाईड पोर्टल डॉट मेन या ऑफिशियल यू एनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. इथे तुम्हाला तुमचा U N number, password enter करायचा आहे, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून साइन इन या बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता या यू एनची जे काही पी एफची सिक्युरिटी ती अजून चांगली करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुम्ही तुमचा अकाउंट प्रत्येक वेळेस लॉग इन करते वेळेस तुम्हाला ओ टी पी ऑथेंटिकेशन करणे आवश्यक आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही ओ टी पी एंटर करून सबमिटवर क्लिक करत नाही तोपर्यंत तुमचं अकाउंट इथे लॉग इन होत नाही. ही महत्त्वाची update P F account U N यांच्याकडून करण्यात आलेला आहे. तर ही एक बेस्ट माहिती तुमच्यासाठी असू शकते. तर सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. इथे तुमचा यू एन नंबर, नाव वगैरे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती चेक करायची आहे. तुमची केवायसी वगैरे झाली की नाही ते चेक करण्यासाठी मॅनेजवर क्लिक करून केवायसी या बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमची केवायसी झालेली आहे की नाही, करंट केवायसी ॲक्टिव्हिटी त्याबद्दलचं संपूर्ण स्टेटस इथे दिसून जाईल. जर केवायसी झालेली नसेल तर इथे तुम्हाला तुमची केवायसी कंप्लीट करायची आहे. आता केवायसी चेक केल्यानंतर आता आपल्याला जो काही पी एफ आहे, अदर बँकेमधला पी एफ आहे, अदर कंपनीमधला पी एफ आहे, तो एकाच करंट आपण ज्या कंपनीत काम करतोय त्याच्यामध्ये कशा प्रकारे ट्रान्सफर करायचा त्याची प्रोसेस जाणून घेऊया. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिस यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला one member one P F यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे ट्रान्सफर रिक्वेस्ट पाहू शकता, यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. यामध्ये पर्सनल डिटेलमध्ये तुमची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर, तुमचं नाव, account number, I F S C code, Aadhaar number अशा प्रकारची संपूर्ण माहिती दाखवेल. नंतर detail of present account into which transfer will be affected. आता सध्या तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये काम करताय त्याबद्दलची संपूर्ण अपडेट तुम्हाला इथे दाखवलं जाईल. नंतर आहे तीन नंबरची step, please select the previous account which are to be transferred. आता इथे मित्रांनो अशा प्रकारे ऑप्शन तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर इथे तुम्हाला जो काही पी एफ आहे तो आता आपल्याला सध्या आपण ज्या कंपनीत काम करतोय त्या मेंबर I D मध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे दोन नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, प्रेझेंट एम्प्लॉई. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा यू एन नंबर एंटर करायचा आहे.
U A N number enter केल्यानंतर गेट डिटेल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट डिटेल्स यावर क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो तुम्ही ज्या ज्या कंपनीत काम केलेलं असेल त्याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला भेटून जाईल. आता आपल्याला या दोन कंपनीमधला पी एफ हा एकाच पी एफ मध्ये ऍड करायचा आहे, मेंबर I D मध्ये ऍड करायचा आहे. तर ते कंपनी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर ती कंपनी ऑटोमॅटिकली ऍड झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. ऍड झाल्यानंतर आता तुम्हाला इथे स्टेप नंबर दोन इथे कंप्लीट करायचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे तुमचं O T P authentication complete करायचं आहे. तर इथे तुम्हाला या टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून गेट ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही आधार कंपनीमधला पी एफ आहे तो एकाच मेंबर I D मध्ये ऑटोमॅटिकली ट्रान्सफर झालेला दिसून जाईल. आता ही जी काही संपूर्ण रिक्वेस्ट असते ती तुमच्या सध्या ज्या कंपनीमध्ये तुम्ही काम करता त्या कंपनीमध्ये जाईल. जर ही रिक्वेस्ट कंप्लीट झाली नसेल तर तुम्हाला तुमच्या कंपनीमधील संबंधित अधिकाऱ्याकडे भेटून ही संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमचा पी एफ जो काही जे काही तुम्ही दुसऱ्या कंपनीमध्ये काम केलं होतं, मेंबर I D मध्ये काम केलं होतं, तो पी एफ सध्या तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करताय त्या पी एफ I D मध्ये अशा प्रकारे ट्रान्सफर करू शकता आणि एकदाच हा संपूर्ण पी एफ विड्रॉल पण करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जरी महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक व्यक्तींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण यामध्ये फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.